नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो एक आता जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो आता ईश्वरी आणि अर्णव हे दोघे एकत्र आलेले असतात. अर्णव आता वाट बघूनच असतो की ईश्वरी केव्हा आपली होईल आणि जेव्हा आता ईश्वरीला आपण प्रेमाने समजू, ईश्वरी कितीही जरी रागावली तरीसुद्धा तिला आपल्याला प्रेमाने समजावेच लागेल. किती काही झाले तरी आता ईश्वरीचा रागराग करून काही उपयोग नाही होणार. अगदी ईश्वरीला तर आपण संकटातून वाचवले, त्या राकेशच्या तावडीतून आपण तिला सोडवले, त्यामुळे आता ईश्वरी कितीही जरी आता आपलीही होणार असेल तरीसुद्धा ती आता आपलीच आहे. राकेश तिच्याकडून डोळा वर करून सुद्धा बघणार नाही असे मात्र आता अर्णव खूपच खुश असतो. त्यानंतर मात्र आता घरातील ही पूजा झालेली असते आणि त्यात म्हणजे अर्णवच्या हाताला वल्लरीने त्या कापसाचा ते कापराचा जो भडका केलेला असतो त्यामुळे मात्र आता अर्णवच्या हाताला खूप भाजलेले असते आणि याचं सर्व काही आता हे ईश्वरीमुळे झाले. कारण गुरुजींनी सांगितलेले आहे की आता ईश्वरी या घरात आल्यानंतर अर्णवच्या जीवाला धोका आहे, परंतु लवकरच मात्र आता हे सर्व वल्लरी आणि लावण्या या दोघींचं सत्य बाहेर येणार आहे. तर आता असे करता करता अर्णव सारखं ईश्वरीच्या मागे पुढे करत असतो. आता जोडीने ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांनी देवाची आरतीसुद्धा केलेली असते, परंतु आता पूजेच्या वेळेस जो काही महाभयानक प्रकार घडलेला आहे तर ते कोणी काढलेले आहे आकाश शोधण्याचा प्रयत्न करत असतो. आता मात्र आकाशला जे ते कापूर आहे तर ते कापूर मात्र कोणी दुकानातून विकत नेला त्याबद्दल सगळं काही माहिती मिळणार असते आणि त्या कापरामध्ये काय मिक्स केले होते हे सुद्धा आता आकाशसमोर येणार असते. आणि यात म्हणजे आता अविनाश मामा आणि आ अंजली हे दोघे मात्र आता ह्या सगळ्यामागे कोण आहे हे सत्य मात्र शोधण्यात आता खूप प्रयत्न करणार आहेत आणि प्रयत्न करून मात्र आता वल्लरी आणि लावण्य ह्या दोघींचं सत्य मात्र सर्वांच्या समोर येणार आहे. तर आता लावण्या ही कशी घराच्या बाहेर अर्णवचा अपमान केल्यानंतर जाते, कारण अर्णवने लावण्याला इतकं काही सुनावलेलं असतं, या घरामध्ये तू कोणत्या हक्काने राहते, कारण या घरामध्ये आता माझं तर कधी तुझ्यावर प्रेम नव्हते आणि आता माझं ईश्वरीसोबत लग्नसुद्धा झालेले आहे आणि मी फक्त आणि फक्त ईश्वरीवर प्रेम करतो, त्यामुळे तुला या घरामध्ये राहता येणार नाही असे स्पष्ट आता लावण्याला सांगितल्यानंतर आता लावण्य मात्र खूपच रागवलेली असते. परंतु आता ईश्वरी मात्र लावण्याला प्रेमाने समजावते. लावण्याला म्हणत असते की हे बघा लावण्य मॅडम, आता तुम्ही कितीही अगदी कारस्थान जरी केले तरी त्याचा काही उपयोग होणार नाही, कारण अर्णव सर आणि मी शेवटी एकत्र आलोच, आम्ही दोघंही आता एकत्र येणार होतो, हे आता विधिलिखित आहे, त्यामुळे आता मात्र आम्हाला कोणी वेगळं नाही करू शकत आणि तुम्हाला जर कारस्थान करायचे असेल तर ते कारस्थान थांबवा, आणि प्लीज आता तुम्हीसुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये एक असा छान जोडीदार निवडून शेवटी तुम्हीसुद्धा आता लग्न करा आणि आपल्या संसाराची सुरुवात करा, कारण आता प्रत्येकाला जोडीदाराची आवश्यकता तर लागतेच. त्यामुळे तुम्हीसुद्धा मात्र आता हे वा मामीबरोबर जे काही कारस्थान करतात ते सगळे कारस्थान करण्याचे थांबवा. तेव्हा आता लावण्याला काही कळत नसते. लावण्य म्हणते की हे बघ इशू, तुझी तर लायकीच नाही मला हे सर्व समजवण्याची, कारण हे बघ तूच आता बळजबरीने या घरामध्ये आली. या घरामध्ये फक्त माझं अर्णवसोबत लग्न होणार होतं आणि तुला मध्ये यायची काही गरज नव्हती. आणि त्याच वेळेस तेथे अर्णव पुन्हा येतो. अर्णव म्हणतो की लावण्य हे बघ मी तुला एकदा समजावलं, आता एक मैत्रीण म्हणून मी तुला पुन्हा समजावतो. माझं कधीही तुझ्यावर प्रेम नव्हते, मी फक्त आणि फक्त ईश्वरीवर प्रेम केले होते आणि ईश्वरीला संकटातून वाचवण्यासाठी तिचं आयुष्य जे काही उद्ध्वस्त होणार होतं तर ते आयुष्य मी अगदी उद्ध्वस्त होण्यापासून वाचवण्यासाठी आता शेवटी मी ईश्वरीचं आयुष्य तर वाचवलं आणि तिच्याबरोबर लग्न केले. त्यामुळे आता माझं तिच्यावर प्रेम होते आणि शेवटी माझ्या मनासारखे झाले, कारण मला कधीही तुझ्याशी लग्न करायचे नव्हते, कारण आजीच्या निर्णयासाठी मी बळजबरीने निर्णय घेतला होता. त्यामुळे हे बघ लावण्या, तुला जर आता मामीबरोबर राहून काही कुठं म्हणजे कारस्थान करायचे असेल तर मात्र ते तू करू शकते, परंतु शेवटी हे बघ किती काही जरी केले तरी तुझ्या पापाची जी शिक्षा आहे तर ती तुला मिळेल. आत्ताच तू अगदी स्वतःला सावरू शकते. मामीची साथ तू देऊ नको, कारण आता अर्णवसमोर मामीचं खरं रूप तर आलेले असते. मामी मात्र आता प्रत्येक क्षणाला ईश्वरी जे काही सांगेल तेच ऐकत असते. आता ईश्वरीचे कोणतेही कारस्थान करण्यासाठी तिच्याकडे काही असा म्हणजे पर्याय राहिलेलाच नसतो. आजीचं मनसुद्धा आता बदललेले असते. आजीने आता मोठ्या मनाने ईश्वरीचा एक सून म्हणून स्वीकार केलेला असतो, कारण जे काही गुरुजी आहे ते गुरुजी काही दिवसानंतर घरी येतात. दसऱ्याची पूजा असते आणि दसऱ्याच्या मुहूर्तावर गुरुजींनी ईश्वरीला बघितलेलं असतं. ईश्वरीनं आता जी ईश्वरीच्या चेहऱ्यावर जे काही तेज आहे तर ते बघून गुरुजी म्हणतात की हीच या घरची लक्ष्मी होणार होती आणि ह्याच मुलीची पत्रिका अर्णवशी जुळणार होती. तेव्हा आता आजीच्या ह्या सगळं काही लक्षात आल्यानंतर लावण्याने पत्रिका बदलवण्याचं जे सत्य आहे आणि वल्लरीने ते शेवटी सर्वांच्या समोर आता अविनाश मामा आणि आकाश या दोघांनी शोधून काढलेले असते आणि ते शोधून मात्र आता त्या गुरुजींना आजीसमोर हे सर्व कारस्थान उघडकीस आणले असते. त्यानंतर मात्र आता इकडे राकेश पूर्णपणे वेडा झालेला असतो. किती काही केलं तरी त्याच्याजवळ आता दारू पिऊन पैसा उरलेला नसतो. आता मात्र काहीतरी आपल्याला करावे लागेल. शेवटी त्या अंजलीकडे आपल्याला जावेच लागेल, तिच्यासमोर हातपाय आपल्याला पसरावेच लागेल. शेवटी तिच्याशी जर आपण गोड बोललो तरच ती आपल्याला पैसे देणार आहे, कारण तिला आत्तापर्यंत अजूनपर्यंत आता ह्या अर्णवने काहीही सांगितले नसणार.
जर अर्णवने तिला काही सांगितले असते तर तिने आपल्याला कॉल केला नसता. मग आता मात्र ती ईश्वरी केव्हा बाहेर जाते याचीच आता आपल्याला वाट बघावी लागेल आणि मात्र त्याच संधीचा फायदा घेऊन मात्र आपल्याला अंजलीकडे पैसे आणण्यासाठी जावे लागेल. त्यानंतर मात्र आता राकेश घरी येण्याचं ठरवतो, परंतु अंजलीचा कॉल त्याला झालेला असतो. अंजली म्हणत असते की हे बघा, ईश्वरी आणि अर्णव हे मंदिरात गेलेले आहे आणि मंदिरातून आता त्यांना येण्यासाठी खूप असा वेळ लागेल, कारण आता मंदिरात त्यांना पूजा वगैरे करायची आहे आणि तुम्हीसुद्धा माझ्यासोबत जर पूजेसाठी आले असते तर बरे झाले असते. त्यानंतर मात्र आता राकेश म्हणतो की अगं इकडे तर काम खूप महत्त्वाचं आहे आणि इकडे जे काम आहे तर ते काम लवकरात लवकर आटपून मी तिकडे येतो, तू काही काळजी करू नको, स्वतःची काळजी घे, असे आता खोटं तो बोलत असतो. परंतु राकेशचं जे काही बोलणं आहे तर ते पूर्णपणे बदललेले असते, कारण अगदी दारूच्या नशेमध्ये तो बोलत असतो आणि दारूच्या नशेमध्ये जे काही बोलणं आहे तर ते अंजलीच्या लक्षात येते. अंजली म्हणते की तुम्ही खरं बोलता की खोटं बोलता? तेव्हा राकेश म्हणतो की अगं मी कधी तुझ्याशी खोटं बोललेलं आहेत का? नाही ना. हे बघ मग अगं राणी सरकार, मी लगेच येतोय, कारण आता इकडे काम पूर्ण होत आलेलं आहे, लगेच येतो मी म्हटल्यानंतर आता अंजलीला आनंद होतो. आता राकेश तर आता हा बाहेरच असतो, कारण ईश्वरी आणि अर्णव हे दोघे बाहेर गेलेले आहे हे आता राकेशने पाहिलेलं असतं, म्हणून तो आता बाहेरील अंगणातून हे सर्व बोलत असतो. आता मात्र तो डायरेक्ट घरामध्ये येतो. अंजली म्हणते की इतक्या लवकर कसे आलात तुम्ही, तुम्ही तर आत्ता बोलत होतात. तेव्हा आता राकेश म्हणतो की अगं तुला सरप्राईज द्यायचं होतं, कारण मी अगदी वेळेवर आलो आणि तुला काहीतरी सरप्राईज द्यायला नको का, म्हणून मी तुला फसवले, खोटं सांगितलं. त्यानंतर अंजलीला आनंद तर होतोच, परंतु आता ईश्वरीसुद्धा आता परत घरी येणार असते, कारण ईश्वरी आणि अर्णव जेथे पूजेला गेलेले असतात तर तेथील पूजा वगैरे संपन्न होऊन ते घरी येण्यासाठी निघलेले असतात. तर अर राकेश इकडे जाण्याची घाई करत असतो आणि तो अंजलीला काही पैसे मागतो. अंजली म्हणते की हे बघा, एकतर आता अर्णवने माझे अकाउंट आहे तर ते सुद्धा अगदी बंद आहे आणि मला पैसेसुद्धा आता काढता येत नाही, कारण आपलं जे अकाउंटचा मागे घोळ झाला होता. तेव्हा आता अर्णवच मला जे काही पैसे लागते ते पैसे मला तो देतो, परंतु अर्णव आल्यानंतर मी तुम्हाला पैसे देते. आणि त्याच वेळेस आता राकेश पटकनी आता अंजलीच्या कपाटातील हार चोरतो आणि हार चोरून मात्र आता तो सगळं काही आरोप ईश्वरीवर घालण्याचं ठरवतो. आता मात्र ईश्वरीनेच या घरात चोरी केलेली आहे आणि त्यात म्हणजे मामीचा सपोर्ट. मामीला आता हेच हवं असतं. राकेश तर हार चोरून घेऊन जातो, परंतु आता एक हार त्याने चोरलेला असतो आणि एक हार त्याने ईश्वरीच्या कपाटात नेऊन ठेवलेला असतो आणि आता एक हार तो आपल्यासोबत घेऊन गेलेला असतो, जेणेकरून आता ईश्वरीवर आरोप येईल आणि ईश्वरीला घराच्या बाहेर लवकरच काढले जाईल असे मात्र आता राकेशला वाटत असते. आता अंजली बिचारी तिचा विश्वास असतो, कारण ती नवऱ्याला देवासमोर मानत असते. तिला कुठे माहिती असतं की हा नवरा आपला इतका फालतू आहे आणि इतक्या म्हणजे उलाढाली त्याने केलेल्या आहे, आपल्याला फसवतो.
परंतु आपली अंजली त्याला देवमाणूसच मानत असते. पण एक ना एक दिवस मात्र अंजलीसमोर हे सत्य ईश्वरी स्वतःच सांगणार आहे आणि अर्णवसुद्धा. कारण आता इकडे अर्णव आणि ईश्वरी जेव्हा मंदिरात येतात तर एकमेकांशी गप्पा करत असतात. गुरुजी त्यांच्या जोडीचं छान असं कौतुक करतात. तेव्हा आता ईश्वरी अर्णवला विचारते की हे बघा, तुम्ही इतक्या घाईने माझ्याशी लग्न करण्याचा निर्णय का घेतला? तुम्ही तर कायम मला तेच सांगण्याचा प्रयत्न करतात, मग इतका घाई तुम्ही लग्न का केले? अर्णव तर आता मनातून खुश असतो. तो म्हणतो की ईश्वरीशी माझं लग्न झाले हे तर खूप छान झाले, आता मात्र मला काही नको, माझ्या ईश्वरीच्याच मनात जो काही गैरसमज झालेले आहे ते दूर होऊन दे. तेव्हा आता अर्णव म्हणत असतो की हे बघ ईश्वरी, लवकरच तुझा हा सर्व गैरसमज दूर होईल. तू माझ्याबद्दल जे काही गैरसमज करून घेतलेले आहे ते सगळे गैरसमज मिटतील आणि तुला अर्णव राजेशिर्के हा कसा माणूस आहे हे खरं जे काही त्याचं रूप आहे ते तुझ्यासमोर येईल. कारण मी कधीही कोणाला फसवले नाही आणि आज देवाच्या साक्षीने मी तुला सांगतो की ईश्वरी, मी फक्त आणि फक्त तुझ्यावर प्रेम केले, तुझ्या बाबांचा ॲक्सिडेंट वगैरे केला नाही. आणि हे बघ, जर मी तुझ्या बाबांचा ॲक्सिडेंट केला असता तर तुझ्या बाबांनी माझ्या डोक्यावर अगदी हात ठेवून मला आशीर्वाद दिले नसते आणि जे गळ्यातील मंगळसूत्र तू काढण्याचा प्रयत्न करत होतीस ते मंगळसूत्र तुला काढून त्यांनी दिले नाही. एक ना एक दिवस बाबा नक्की बरे होतील आणि ते बरे व्हावेत म्हणून मी आता बाबांच्या पूर्ण पुढील खर्च करणार आहेत. बाबांना जी काही ट्रीटमेंट हवी आहे ती पूर्ण ट्रीटमेंट मी स्वतः एका मुलाच्या नात्याने देणार आहे. आता बाबांची काळजी मलाच घ्यायला हवी. आणि हे बघ ईश्वरी, मी आता तुला काही सांगू शकत नाही, पण तुझ्यासमोर नक्की काहीतरी एक जे काही गुंड आहे ज्याने तुला फसवले त्याचं खरं रूप तर लवकरच येईल. त्या दिवशी तुझे डोळे उघडतील आणि त्या दिवशी तुम्हाला प्रेमाचं प्रपोज करशील. तेव्हा आता हे ऐकून ईश्वरी विचार करते. ईश्वरी म्हणते की आपण अर्णव सरांच्या बाबतीत जो काही विचार करतो त्यांना इतका त्रास देतो, हे सगळं आपलं काही चुकते की काय? ईश्वरी आता अर्णवच्या जेव्हा जेव्हा जवळ जाते तेव्हा तेव्हा एक प्रेमाचा स्पर्श तिला जाणवत असतो. आणि आता मात्र ईश्वरी तो प्रेमाचा जो काही विचार करत आहे तर अर्णवबरोबर घालवलेले प्रत्येक क्षण तिला आठवतात. कारण अर्णवने स्वतःची काळजी न करता ईश्वरीची किती काळजी घेतलेली आहे हे मात्र ईश्वरीच्या सर्व काही लक्षात येते. तेव्हा मित्रांनो आता असेच पुढे अर्णव आणि ईश्वरी एकत्र येता येता ईश्वरी अर्णवचा स्वीकार करते आणि अर्णव छान असं सरप्राईज आता ईश्वरीला साडीचं देतो. आता छान अशी साडी घेऊन तो ईश्वरीचं त्या साडीतील रूप बघून खूप असा कौतुक करतो आणि दोघे एकमेकांच्या शेवटी मिठीत येतात. तेव्हा मात्र आता ईश्वरीसमोर राकेशचा खरा चेहरा येऊन अर्णवबद्दल जे काही गैरसमज आहे तो कसा दूर होतो आणि लवकरच आता राकेश चा खरा चेहरा तर येणार आहेच, परंतु आता आकाश आणि नम्रता ह्या दोघांची प्रेम कहाणी एकत्र सुरू होऊन अर्णव आणि ईश्वरी त्या दोघांचं लग्न कसं पार पडतात हे पाहण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा.